असेल आम्ही एवढे दिवस ब्लॉग का नव्हतं चालू करत, कारण की सगळे पोरं आम्ही कामधंद्याला आहे. आणि आज भरपूर दिवसांनी रात्री निघालोय गाडीवर.
We are we are busy person, you know.
आत- हा, आता आम्ही चाललोय मंथनकडं, आमचा चोंग्याकडं. आणि dattu bhau पण तिकडेच.
Boy
मंथन भाऊ आहे. आणि तुम्हाला आहे dattu bhau आपला.
आणि आपल्या मंथन भाईसाठी एक गाणे नाणी नाणो.
नो नाही ना. आता आम्ही चाललोय थोडा बसायला. लय भरपूर दिवसानंतर आम्ही आलोय सोबत. ब्लॉग टाकून किती दिवस नसेल झाले, चार पाच दिवस झाले असेल.
निकल लौड़े पहली फुर्सत में निकल.
पण आज आम्ही मनावर घेतलं की आज वापस सुरू करू. पब्लिक डिमांड पब्लिक म्हणजे तुम्ही ब्लॉग टाका फक्त शिव्या कमी द्या, आणि ते आमच्याकडून होत नाही, तरी आम्ही कंट्रोल करून तुमच्यासाठी टाकतोय काय
अबे साले।
Control control Uday.
तो stay you stay support म्हणजे सपोर्ट करा थोडी अगर दानिश बाहेर येते ना तो किसी का नाम ही नाही रहता था
तू समझा हाँ। नहीं तू समझा नहीं
<laughs> तो कट करतो आम्ही आता आता तुम्ही याला ओळखा dattu bhau in the hood.
dattu भाऊ काय रे नाणी नाणो नाणी नाणो
रोम रोम भाइयों
dattu भाऊ dattu भाऊंसोबत नानू
वाह क्या लड़का है वेरी हैंडसम बॉय.
नाणो
सगळ्या सोबत आहे. डबल शिफ्ट करून जाम झालाय.
आप कौन? कहाँ लगाया फोन? आपका क्या नाम है?
फुल डोळे लाल आहे
हमसे क्या काम है? आपके पास नंबर आया कैसे?
हे तर काही कामाचंच नाही, याला इग्नोर करा.
ओय
हे दोघं सोबत काय हिंडता का माहिती इकडे जाऊन येत त्यांचं रिकामी कामांसाठी अरे गल्लीच्या घर घर सोडून खाली आला फक्त, तर किती मॅचिंग आलाय, बुट बिट फॉर्मल बिरमल
नाणी नाणू नाणी.
गजब बेइज्जती है।
घालून
काय रिकामा भाव मी
अरे का बे आम्ही आम्ही जातोय. पोरींना वाटतंय की आम्ही त्यांचाच व्हिडिओ व्हिडिओ ब्लॉग काढतोय. आम्हाला काय करायचंय?
आ, प्यारी समझ गई.
पप्पाची परी तू तुझ्या घरी काय?
हम सलमान भाई के फैन है.
आम सलमान भाई के फॅन आहे सल्लू भाई.
रोम रोम भाइयों सिस्टम पार देंगे.
आणि हा कोणाचा माहिती का याला मग काय वाटतं कोणाचा फॅन असाला कमेंटमध्ये सांगा.
ए, स्वतःचा फॅन आहे मी. अरे
आम्ही चाललोय आमच्या गौरव अण्णाला घरी सोडायला.
आता धर, तोंडात घाल माझ्या ते.
मला दुःख झालेलं आहे जास्त.
कसलं?
तो घरी चाललाय.
अरे यार एवढं का दुःख
अश्रू लपत नाही माझे.
अरे ते पोरीला वाटलं आपण तिचा व्हिडिओ काढतो तेवढी सुंदर आहे का?
ए, तिला तोंड धुनी आरशात तू
पण आता सध्याच्या कंडिशन तुम्ही बघताय का पोर आत्महत्या करू राहिले
हा.
म्हणजे कमी वय रे वयातले रे सोळा सोळा सतरा सतरा आम्ही काय करावं, आमचं वय चाललंय, या इथं लग्नाचं वय हो राहिले या पोरांचं, त्यांनी काय करावं?
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या?
अरे माझं लग्नाचं वय नाही.
काय सांगावं पोरं वयात येऊ राहिले.
मेरा घूमने फिरने का उम्र है मैं अभी जाएगा, कल जाए दो दिन चार पाच दिन बाद जाएगा मैं पहिना घूमने.
ग- पोरं जाता लग्नामध्ये तर लग्नामध्ये सगळं भलतं जेवण बिवण सोडून देता, पण तळत जास्त येतात पोरांना आता आजकालच्या कंडिशनमध्ये
म्हणजे म्हणजे पोरं लग्न करायचा विचार करता आणि हे माझे दोन मित्र आहे, लग्नात जाऊन खायचा विचार करतात.
अरे जेवायला कधीच सोडायचं नाही तर जेवायला
जेवायचं आणि जेवायला आणि
काय?
टंग टंग टंग.
उघडणार आहे ना आता एक व्हिडिओ घे
हे बाय याची फ्रीज आहे आमचा
फोन ना
आता पुढचा ब्लॉग माझ्या फोनमध्ये कंटिन्यू कर
अरे मी मस्त पोच देऊ राहिलो
पाहिजे पाय
क्रॅश
मार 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 मार
मस्त आवाज भेटलाय कंटेंट माझी दोन मिनिटं फाटली आता काय
अरे म्हणलं असं कोण पाहू राहिलं एवढं खोका हा
ते वाकून नाही का भूत पाय वर वर भूत दाखव झूम कर
आमची पाठून हातात आली.
भूत भूत दिका भूत.
अरे dattu bhau पाहिला असेल तुम्ही.
ऐक ना साईडचा साईडचा किस्सा आहे ना ब्लॉगला सांग.
नाही नाही ते बघ ना
मग आपण नाही का ते जर रिस्पॉन्स तगडा आला ना आपण रात्रीतून एक्सप्लोर करू नाही का साईडला.
काय रे पागल झाला तू
भूताचा किस्सा होईल याच्यासोबत.
आम्ही साईड बोल ना बोल ना काय झालं तर इथं बाई इथं चालू आहे.
सांग ना काय झालं?
हा?
काटे आले हो त्याच्या अंगावर.
जाय रे
खरंच आले हे पाय हे पाय झूम कर झूम कर फ्लॅश
रेनकोट काढतो
सिद्धू भाई का रेनकोट
unboxing unboxing unboxing
unboxing
सिद्धू भाई का रेनकोट
unboxing दाखव ना.
अरे गपरे प्यारी समज गई.
ए अरे बाहेरून बाहेरून चूक काय आतून ओढलंय
चला जा भोसड़ी के।
मग तू
हे बघ. अरे असं कसं रेनकोट आहे हे बघ ना बाहेरून चूक काय मधून ओढलंय
आता तुला घाम तेवढा येतो
अरे गप
बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा
डिक्कीत ठेवले
डिक्की डेड बॉडी.
थांब रे कोयते बिते दिसतील सर.
लेकिन एक सेकंड।
नाही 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 ए नीट नीट ठेव नीट ठेव नीट ठेव
लपवले लपवले
लपवले का लपवले का चला
हे सेवन हंड्रेड तर काही आजचा ब्लॉग जास्त मोठा नव्हता.
चला बाय.
कारण पोरं कमी होते आज आणि टाइम पण कमी होता
आज मीन्स आता टाइम नाही आमच्याकडे सध्या पण तुमच्यासाठी मी कुठं बी झोपणार नाही कुठून बी काय करेल पण तुमच्यासाठी मी ब्लॉग काढेल हे माझी गॅरंटी आणि याची वॉरंटी.
हम्म, हम्म, राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो।
कॅमेरा चालू करून नाही का आज हे दाखव नाही का गाडी चालू करतोय
नाही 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 स्टेट ट्यून गँग चाललो मी माझ्या रस्त्याला. भेटू लवकरच नवीन नवीन कंटेंट घेऊन. नवीन
कंटेंट आयडिया कमेंट मध्ये सांगा.
तुम्हाला कशावरती व्हिडिओ पाहिजे तुम्ही सांगा आम्ही त्याच्यावर
जिम सोडून जिम सोडून.
जिमला सुद्धा जाऊ.
जिमला जाऊ थोडे दिवस थांब एक तारखेला.
तू समझा?
हा
जिम बिम तुम्ही ज्या बोलतो ते करू आपण व्हिडिओ फक्त सांगा कमेंटमध्ये
नहीं तू समझा नहीं।
गौरव सोबत जो हॉन्टेड किस्सा झालाय तो आपण एक्सप्लोअर करू शकतो.
तो उद्या आम्ही
जर या व्हिडिओजला किती गेले पाहिजे?
Explore करू. किती व्ह्यू जाऊ देऊ चांगले
नाही व्ह्यूज नाही लाईक्स किती गेले पाहिजे अंदाज?
लाईक आणि हे गेले तर आम्ही जाऊ हॉन्टेड तिथं जाऊ हॉन्टिंग त्या साईटवरती खरंच भूताचं ते जाणवलं त्याला
क्या बढ़िया था गुरु।
एक्सप्लोअर करू आपण.
एक्सप्लोर करू चालेल चला बाय बाय.